हाजी अब्दुल रहमान उर्फ सैलानी शहाबाबा दरगाह हा चिखली तालुक्यातील पिंपळगाव सराई गावातून पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या टेकड्यांमधील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे, ज्याचा 115वा उर्स महोत्सव 22 मार्च रोजी होणार आहे. विशेष म्हणजे हा दर्गा व परिसर कोरोनाची ही बाब लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने या वर्षीही पर्यटनासाठी स्थगिती देण्यात आली. मात्र कोरोनाच्या संसर्गामुळे आयोजित करण्यात येणारे होळी, यात्रोत्सव, महाप्रसाद आदी सर्व कार्यक्रम गेल्या 2 वर्षापासून रद्द करण्यात आले होते. यावर्षी सैलानी बाबांच्या यात्रेला यंदाही प्रशासकीय परवानगी दिली जाणार नाही. मात्र यंदाही बाबांच्या भक्तांना सार्वजनिकरित्या उर्समध्ये येण्यास जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली आहे. राज्य सरकारने 14 जिल्ह्यांना कोरोनामुक्त केले असून त्यात बुलढाण्याचा समावेश नाही. त्यामुळेच यापूर्वी जिल्हा प्रशासनाने सैलानी दर्गा संकुल आणि सैलानी गावातील सर्व दुकाने बंद ठेवण्याचे आदेश दिले होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने दर्गा परिसराचे निरीक्षण करून अहवाल सादर केल्यानंतर सर्व दुकाने बंद ठेवण्याच्या आदेशाला स्थगिती देत सर्व दुकाने खुली ठेवण्याचे आदेश जारी करण्यात आले असून तसेच नवीन दुकाने थाटण्यास परवानगी देण्यात आली नाही. तसेच शासनाच्या वतीने दिलेल्या सूचनेचे काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहे. कोरोना संसर्ग लक्षात घेऊन यावर्षी प्रामुख्याने सार्वजनिकरित्या होळी पेटवली जाणार नाही. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.